देगलूर नगरपरिषद निवडणुकीच्या रणधुमाळीत प्रसार माध्यमातील न्यूज 24चे मुख्य संपादक पत्रकार विनय अरूणराव कांबळे यांनी अपक्ष उमेदवार म्हणून प्रभाग क्रमांक 4 मधून निवडणूक लढवत आहेत. देगलूर नगर परिषदेच्या या अटीतटीच्या निवडणुकीत पत्रकार संपादक विनय कांबळे यांच्या अपक्ष उमेदवारीचा फटका कोणाला बसणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. विनय कांबळे यांनी पत्रकार परिषदेत प्रभागातील मतदारांच्या सोयीसुविधा, विकास कामासंबंधीचा लेखाजोखा मांडत यावेळी जाहीरनामाही प्रसिद्ध केला आहे.
नमस्कार सर्व पत्रकार बांधवांना. आज ही पत्रकार परिषद घेण्यामागचं कारण असं आहे की मी प्रभाग क्रमांक 4 मधून नगर परिषदेसाठी देगलूरच्या ही निवडणूक लढवत आहे आणि माझा प्रभाग क्रमांक हा SC मधला आहे आणि 4 अ मधून मी निवडणूक लढवत आहे. ही निवडणूक लढण्यासाठी मी अपक्ष ही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. अनेक पक्षाची मला मागणी होती, पण मी कोणत्या पक्षाकडे गेलेलो नाही, कारण का राज्यामध्ये असेल किंवा देशामध्ये असेल किंवा अनेक ठिकाणी स्थानिक पातळीवर देखील असेल, अनेक पक्षांचे युती आघाड्या आपल्या स्वार्थापोटी होत आहेत. त्यामुळे जनतेचे प्रश्न त्या ठिकाणीच राहत आहेत आणि त्यांच्या स्वार्थासाठी या ठिकाणी आघाड्या करून त्यांनी सत्तेमध्ये येण्याचं काम करत आहेत. मी एक पत्रकार या नात्यानं समाजाचे जे काही महत्वाचे मूलभूत प्रश्न आहेत किंवा माझ्या प्रभागातले प्रश्न आहेत ते सातत्याने मी मांडत आलेला आहे. मात्र सत्तेत गेल्याशिवाय या ठिकाणी कोणते प्रश्न सुटणार नाहीत, त्यामुळं मी या ठिकाणी अपक्ष फॉर्म भरलेला आहे आणि मला काल चिन्ह हे ऑटो चिन्ह मिळालेलं आहे. मात्र प्रभागामध्ये जेव्हा फिरत असताना किंवा अनेक ठिकाणी जात असताना देगलूरमध्ये फिरताना अनेक मला समस्या दिसत होत्या नागरिकांच्या, की त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी मी काहीतरी केलं पाहिजे. या माध्यमातून ही निवडणुकीला समोर जाताना मी अपक्ष उमेदवारी दाखल केली आणि आज माझा जाहीरनामा आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांसमोर मी जाहीर करणार आहे. मी एकूण त्याच्यामध्ये 20 जे महत्वाचे मुद्दे माझ्या जाहीरनाम्यामध्ये मांडलेले आहेत, त्यामध्ये माझा पहिला जाहीरनामा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ती एक सभागृह आहे त्या ठिकाणी नवीन बसस्टँडला, त्या ठिकाणी 4 मजली आपण इमारत करणार आहोत आणि त्या 4 मजली इमारतीवर तळमजल्यावर प्लेग्राऊंड, अंगणवाडी आणि प्राथमिक आरोग्य केंद्र आमच्या प्रभागामधील लोकांसाठी करणार आहे. आणि पहिल्या मजल्यावर भव्य मंगल कार्यालय आणि दुसऱ्या मजल्यावरती सांस्कृतिक सभागृह आणि तिसऱ्या मजल्यावरती अभ्यासिका आणि कौशल्य विकास केंद्र आणि चौथ्या मजल्यावरती जिम आणि शिकवणी, की एकूणच आपण शिक्षणासोबतच शारीरिक जे काही गरज असते माणसांना की बाबा जिम मधून त्यामध्ये चांगल्या पद्धतीचं आरोग्य राखलं जातं, त्यामुळं आपण हे पहिला मुद्दा माझ्या जाहीरनाम्यामध्ये आहे. आणि दुसरा मुद्दा आहे, मी पत्रकारितेच्या माध्यमातून चंकुमणी येथे या ठिकाणी काही पक्षाच्या वतीने म्हणा किंवा एखाद्या प्रस्थापित पक्षाच्या वतीने ज्यांची सत्ता होती त्या ठिकाणी या ठिकाणी चमकूमोडीवर व्यापारी संकुल बांधण्यात आलेला आहे. त्या व्यापार संकुलावरती ते बौद्ध समाजाची ती स्मशानभूमी असल्या त्या ठिकाणी ते जागा आहे, वस्ती आहे, त्या वस्तीवरती त्या ठिकाणी नगरपालिकेने व्यापारी संकुल बांधलेलं आहे. त्या ठिकाणी जे काही प्लॉट धारक आहेत त्यांना त्यामधले जे काही गाले बांधलेले आहेत ते गाले देण्यासाठी मी काम करणार आहे. त्यानंतर आणि त्यासोबत त्यांना बिनव्याजी कर्ज त्या ठिकाणी कोणाला काही व्यवसाय टाकायचा असेल त्या संदर्भात त्यांना मी पैसे देखील मिळवून देण्यासाठी काम करणार आहे. त्यानंतर मातंग समाजाचा प्रश्न आहे, त्या ठिकाणी देगलूरमध्ये मातंग समाजाची स्मशानभूमी नाही, त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि मी पत्रकारितेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आवाज उचललेला आहे. आणि अनेक काल तुम्ही बघितलं असेल की जाहीरनामा काँग्रेस पक्षाचा असेल किंवा राष्ट्रवादी पक्षाचा असेल त्या जाहीरनामा त्यांनी आलेला आहे, पण मात्र आपला जाहीरनामा होऊन 8 दिवस झाले होते, पण अपक्ष उमेदवार असल्यामुळे मला काल चिन्ह मिळालेलं आहे. त्यामुळे आज मला पत्रकार परिषद घेऊन तुमच्यासमोर मी मांडत आहे. मातंग समाजासाठी मी स्मशानभूमी हा विषय महत्वाचा आहे आणि ते मी करून दाखवणार आहे. आणि त्याच्या संदर्भात मी पाठपुरावा देखील येथल्या शिवे मॅडमना देखील बोललेला आहे. मात्र बजेट नसल्या कारणानं त्याला कमीत कमी 7 कोटी ते 8 कोटी रुपये लागणार आहे. त्यासाठी मी प्रश्न या सभागृहामध्ये मला निवडून गेलं तर मी ते नक्की मार्गी लावणार आहे. त्यानंतर अल्पसंख्याक समाजातील मुलांच्या शिक्षण व रोजगारासाठी भव्य संकुल उभारणार आहे. आता हा अल्पसंख्याक म्हणजे मुस्लिम बांधव बौद्ध समाजामध्ये येतात, त्यामध्ये बघायला गेलं तर एकूणच काही लोकांनी आपलं हॉटेल किंवा जे काही त्यांचा उद्योग असतात, व्यवसाय करतात, मात्र त्यांना खरे कौशल्याची गरज, एखादा चांगला कॉम्प्युटर म्हणजे जे काही कोर्स असेल, मोबाईल रिपेअरिंग असेल, जे कौशल्य आधारित जे काही प्रोग्राम असतील ते मी त्यांच्यासाठी मी आणणार आहे, त्यासाठी संकुल उभारणार आहे. त्यानंतर उर्दू शाळामध्ये प्रशिक्षण केंद्र देखील करणार आहे की म्हणजे उर्दूचं देखील भाषेचं संवर्धन केलं पाहिजे, मराठीचं केलं पाहिजे, हिंदीचं केलं पाहिजे, पालीचं केलं पाहिजे, म्हणून त्यासाठी देखील मी काम करणार आहे. त्यानंतर महिलांसाठी त्यांच्या सक्षमीकरण करण्यासाठी त्यांना बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून देणाऱ्या अनेक योजना असतात, मात्र ते योजना त्यांच्यापर्यंत जात नाहीत. सामाजिक न्याय विभागामध्ये जे काही आहेत अनेक मुद्दे नगरपालिकेमध्ये शहरी नागरिक याच्या माध्यमातून अनेक बचत गटाचे असे अनेक हे असतात, त्याच्यामध्ये त्या माध्यमातून देखील मी या ठिकाणी त्यांना कर्ज उपलब्ध करून देणार आहे आणि 25% त्यांना अनुदान मिळवून देण्यासाठी मी काम करणार आहे. त्यासोबतच युवकांना व्यवसायासाठी बिनव्याजी कर्ज आणि अनुदान देणार आहे. त्यानंतर घरकुल योजनेतील अनेक या समस्या येतात की आपण ऐकतो ग्रामीण भागात असो किंवा शहरी भागात असलो, घरकुलसाठी अनेक जणांनी जे काही प्रशासनामध्ये अधिकारी असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील त्यांनी पैसे घेऊन या ठिकाणी घरकुल बांधण्यासाठी त्यांच्याकडून पैसे घेतात. त्यामुळे त्याच्यावर आळा घालण्यासाठी मी या ठिकाणी फौजदारी गुन्हे दाखल करणार आहे. समजा मी जर निवडून आलो तर माझ्या प्रभागामधील कोणाकडूनही लाच घेता कामा नये, त्यासाठी मी काम करणार आहे. आणि त्यानंतर प्रभागामध्ये नव्याने रस्ते, नाली, काही नाल्यावरती अजूनही झापलेलं नाही आणि डासाचा प्रादुर्भाव होत आहे, त्यामुळं गटारचं पाणी त्या नालीमध्ये असल्यामुळं सगळ्या भट्टागोळा आहे. 54 कोटीचं या ठिकाणी योजना आलेली आहे, मात्र त्या 54 कोटीवर पाणी फिरवलेलं आहे. या ठिकाणी विरोधी पक्ष नेता म्हणून ज्या पद्धतीने काम करायला पाहिजे त्या पद्धतीने काम झालं नाही, किंवा जे सत्तेमध्ये होते त्यांनी ज्या पद्धतीने काम करायला पाहिजे होतं ते केलं नाही. त्यामुळं मी या देगलूर शहरासाठी माझ्या प्रभागामध्ये एक असं प्रभाग करून दाखवतो की त्यांना कशा पद्धतीचं काम करायला पाहिजे गटर योजना संदर्भात, नाली रस्ते या संदर्भामध्ये मी सुस्थितीत करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचा विषय देगलूरसाठी आहे, ते म्हणजे की डेली देगलूरकरांना पाणी चांगल्या पद्धतीचं मिळणं गरजेचं आहे. करडखेलहून या ठिकाणी देगलूरला पाणी येते, मात्र पाणी पुरवठ्यावर लाखो रुपये खर्च करून या ठिकाणी अनेक भ्रष्टाचार या ठिकाणी झालेले आहेत. मात्र पत्रकार या नात्यानं मला अनेक गोष्टी कळल्यात. मात्र मी जर त्या सभागृहामध्ये गेलो तर दररोज देगलूरसाठी पाणी कसं प्रत्येक नागरिकांना मिळेल यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि जे काही समजा उन्हाळ्यामध्ये जर टंचाई निर्माण झाली पाण्याची तर त्या संदर्भामध्ये लेंडी प्रकल्पाला तिकडून कशा पद्धतीचं पाणी हे करून डायव्हर्ट करून या ठिकाणी पाणी हे दररोज कसं मिळेल आणि नवीन टाक्या किती बांधता येतील लोकसंख्येच्या आधारावरती, त्या देखील मी काम केलेलं आहे. त्यासोबतच यासाठी मी अनेक ठिकाणी मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड या ठिकाणी गेलेला आहे. प्रत्येक प्रभागामध्ये एक स्वतंत्र उद्यान असलं पाहिजे, त्यासाठी मी APJ Abdul Kalam यांच्या नावानं देगलूर ते खानापूर या रस्त्यावर हद्दवाढ झाली, मी जर सभागृहात गेलो तर त्या ठिकाणी उद्यान मी त्यांच्या नावानं APJ Abdul Kalam यांच्या नावाने खानापूरवर भव्य उद्यान उभारणार आहे माझ्या प्रभागासाठी. आणि माझ्या प्रभागामध्ये देशी दारूचे जे काही बार आहे त्याचं उच्चाटन करून त्यांना स्थलांतरित करण्यासाठी मी विनंती करणार आहे. त्यांना दुसरीकडे स्थान देऊन ते जरी परवानाधारक असले तरी त्यांना कुठंतरी त्या प्रभागाच्या बाहेर त्यांना कुठं जागा देण्यात यावी, त्यासाठी मी काम करणार आहे. त्यानंतर कंत्राटी पद्धतीने नगर परिषदेमध्ये काम करणारा स्वच्छता कर्मचाऱ्यांना कायम नियुक्ती देणार आहे. जे कंत्राटी पद्धतीने काम करणार आहे त्यांच्यासाठी मी काम करणार आहे. तसेच अनुकंपा लाडपागे समितीच्या वतीने, लाखपाडे समिती म्हणजे की जे कोणत्या त्या कुटुंबामध्ये एक्सपायर झाले असेल किंवा त्यांना नोकरीला घ्यायचं असेल त्या पद्धती शिफारशीनुसार त्यांना लागू करणार आहे. आणि त्यासोबत प्रभागातील विद्यार्थ्यांना व शाळांना जाण्यासाठी मोफत सार्वजनिक बस करणार आहे. आता आपण बघतो की अनेक अपघात होत आहेत, ऑटोचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आणि भरभरून मुलांना शाळेमध्ये घेऊन जात आहे. मात्र इथल्या महामंडळाच्या वतीने आणि कॉलेज आणि जे काही शाळा आहे त्यांच्या माध्यमातून अंतर्गत त्यांच्या ह्याच्याने त्यामध्ये एक आपण बस सुरू करणार आहोत. आणि शाळेला साधना शाळा असेल, मानविका शाळा असेल, देगलूर कॉलेज असेल, या ज्या ठिकाणी त्या बसमधले जे काही विद्यार्थी आहेत त्यांना जाण्यासाठी आपण हे त्याची व्यवस्था करणार आहोत. त्यासोबतच प्रभागामध्ये 21 वर्ष असलेल्या निवडक मुलींच्या लग्नासाठी मी 21,000 रुपये त्यांना देणार आहे लग्नासाठी. तर हे देखील मी काम करणार आहे त्यासाठी. आणि माझं एक ऑफिस करणार आहे जनसंपर्क कार्यालय. त्या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून जे लोकांना तहसीलमधले काम असतील, पोलीस स्टेशनमध्ये असतील किंवा रुग्णालयामधले काम, जे काही मूलभूत गरज जे काही लागत असेल त्यांना, त्यासाठी मी जनसंपर्क कार्यालय ओपन करून त्यांचे प्रश्न सोडवणार आहे. आणि दर महिन्याला मी जनता दरबार, त्या लोकांचे जे प्रश्न जर सुटत नसतील तर जनता दरबार घेऊन त्यांचे तात्काळ त्याच जागेमध्ये वरती त्याच कार्यालयाच्या माध्यमातून मी त्यांचे प्रश्न सोडवणार आहे. त्यानंतर प्रभागातील 10वी 12वी सायन्सच्या विद्यार्थ्यांसाठी मोफत दर्जेदार क्लासेस घेणार आहे, जेणेकरून तुम्हाला नांदेड मुंबईला कुठं जायची गरज पडणार नाही. जे कोणी मुलं असतील जे त्यांची परिस्थिती नाही त्या मुलांसाठी मी 10वी 12वीचे मॅथ क्लासेससाठी मी देखील त्यांच्यासाठी काम करणार आहे आणि त्यांना उपलब्ध करून देणार आहे. आणि काही जणांना गरीब असेल आणि चांगल्या पद्धतीने मार्क घेतले असेल त्यांच्यासाठी शिष्यवृत्ती देखील देण्याचं मी काम करणार आहे. त्यासोबत वर्षातून एकदा जे काही निवडक कुटुंब आहेत त्यांना बुद्ध गयाला जाण्यासाठी त्यांना यात्रेसाठी मी त्यांना पाठवणार आहे. हाजी अली यात्रेसाठी आणि बोधगया यात्रेसाठी मी त्यांना पाठवणार आहे निवडक कुटुंबांना. आणि प्रभागातील प्रश्न समस्या सोडवण्यासाठी एक समिती देखील मी त्या ठिकाणी कचऱ्या संदर्भात एक समिती बनवणार आहे. त्याच्या ज्या काही अडचणी आहेत ते कशा पद्धतीने अडचणी सोडल्या पाहिजेत, त्यामध्ये महिला असतील, युवक असतील, जे वयस्कर असतील त्या सगळ्यांना घेऊन मी एक समिती करणार आहे. त्या माध्यमातून माझ्या प्रभागातले जे काही अडचणी असतील ते दूर करण्यासाठी मी काम करणार आहे. सोबतच एक पत्रकार या नात्याने एक महत्वाचा प्रश्न आहे. अनेक वर्षापासून पत्रकारची मागणी होती की पत्रकार भवन होणं गरजेचं आहे आणि स्वतंत्र पत्रकारिता स्वतंत्र आपल्याला एक भव्य इमारत असली पाहिजे. मी मुंबई पुण्याला गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी पत्रकारांना आल्यानंतर समजा कोणी एखादा बाहेरून व्यक्ती आला पत्रकार या ठिकाणी, त्यांना जर राहायची अडचण आली तर आपल्या पत्रकार भवन असलं पाहिजे आणि त्या ठिकाणी सगळ्या आमचे जे काही देगलूरमधले पत्रकार आहेत त्यांचे सगळ्यांचे पेपर त्या ऑफिसमध्ये आले पाहिजे. त्या ठिकाणी एक टीव्ही असली पाहिजे, LED, त्या ठिकाणी बसण्यासाठी सुसज्ज असं जागा असली पाहिजे आणि मोठी जागा असली पाहिजे. त्यासाठी मी काम करणार आहे. अनेक जणांनी निवेदन दिलेले आहेत, मात्र मी पत्रकार या नात्याने या प्रतिनिधी म्हणून या पत्रकारांचे काय तर देणं आहे आणि मी स्वतः पत्रकार आहे, त्यामुळे येणाऱ्या ह्याच्यामध्ये मी देखील काम करणार आहे पत्रकारांसाठी, म्हणून ही निवडणुकीला समोर जात आहे. आणि शेवटचा मुद्दा त्याच्यामध्ये आहे की ते डास मोठ्या प्रमाणात दुर्गंधी होत असल्या कारणाने डासाचा परिणाम मोठ्या प्रमाणात माझ्या प्रभागात आहे किंवा दुसऱ्या देगलूरमध्ये आहे, त्यासाठी जे काही मशीन लागतं त्यासाठी धुराची ते देखील मी करणार आहे. आणि एकूणच हे सर्व मुद्दे घेऊन आज मी या निवडणुकीला सामोरे जात आहे आणि या निवडणुकीला मला अपेक्षा आहे की लोकांचे अनेक प्रश्न होते, मी त्यांना समजून घेतलेला आहे आणि येणारी निवडणूक मी मोठ्या ताकदीने ही लढणार आहे आणि कोणत्याही पक्षाचा विचार न करता फक्त मी एक मतदान या ठिकाणी मागणार आहे आणि या ठिकाणी परिवर्तन करून दाखवणार आहे. तुम्हाला काय विचारायचं असेल तुम्ही विचारू शकता.
तर पहिला प्रश्न असा, 21 वर्षाच्या मुलींना 21,000 रुपये देणं असे जी आपण घोषणा केलेली आहे, तर त्याच्यासाठी फंड कुठून येईल?
आता बघा, फंड कसं येईल, अनेक योजना आहेत. त्या ठिकाणी मी जेव्हा निवडून आलो तर त्यावेळेस कशा पद्धतीने जे त्याच्यामध्ये निवडक शब्द आहे की ज्याची परिस्थिती नाही त्या ठिकाणी निवडक कुटुंब म्हणजे की त्यांना त्या कशा पद्धतीने लाभ होईल, त्यांचा जे काही खर्च असतो त्याच्यामध्ये त्यांचा बस्ता असेल त्यासाठी मी त्यांची व्यवस्था करणार आहे. त्याच्यामध्ये अनेक योजना आहेत, त्या योजनाच्या माध्यमातून मी त्यांना मदत करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
देगलूर नगर परिषदेच्या या निवडणुकीमध्ये तुल्यबल असे चार पक्ष आहेत. त्यात भारतीय जनता पार्टी पक्ष, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी अजितदादा गट आणि शिवसेना शिंदे गट, आणि आपण अपक्ष ही निवडणूक लढवत आहात.
तर या एकंदरीत रणधुमाळीमध्ये आपली काय रणनीती असणार आहे?
माझी रणनीती साधी साधी सोपी आहे आणि जनतेशी आहे की बाबा माझी आता जनसंपर्क लोकांच्या मागणीमुळे मी निवडणुकीला समोर जात आहे. आणि मी 16 तारखेला हे ऑनलाईन मी फॉर्म भरला. त्या दिवशी लोकांची अपेक्षा होती की अनेक पक्ष आले, अनेक सत्ता आले, पण जसे तसे परिस्थिती आहे. त्यामुळे ह्या निवडणुकीला समोर जाताना त्यांना एक आश्वासक चेहरा पाहिजे होता की बाबा हे आमचं काम करू शकते. आतापर्यंत मी अनेक वर्षापासून मी पत्रकाराच्या माध्यमातून अनेक जणांना प्रश्नांना न्याय मिळवून द्यायचं काम केलेलं आहे. मात्र आता त्यांचा एक विश्वास माझ्यावरती होता की बाबा त्यांनी हे निवडणूक तुम्ही लढवावी आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत, म्हणून या निवडणुकीला मी सामोरं जात आहे त्यांच्या प्रश्नासाठी.
पक्षामध्ये अनेक पक्षाच्या प्रमुखांनी उमेदवारांना संधी दिली आहे, आमंत्रण दिले की आमच्या पक्षाकडून ही निवडणूक लढवा, परंतु तुम्ही प्रसार माध्यमामध्ये कार्यरत आहात आणि आता अपक्ष ही निवडणूक लढवताय, पण पक्षाचं तिकीट घेऊन का तुम्ही ही निवडणूक लढवली नाही किंवा का कसं काय वाटलं का नाही?
यामागचं कारण असं आहे, आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की एका पक्षाकडून निवडणूक लढवल्याच्या नंतर त्यांच्या गोष्टी हायकमांडवर असतात. प्रत्येकांना त्यांना एक प्रोटोकॉल असतो, त्या प्रोटोकॉलनुसार त्यांना जावं लागतं आणि लोक कंटाळलेत, विकास पाहिजे, पक्ष आले भरपूर आणि काही जणांनी आता तुम्ही बघताय काँग्रेस असेल, बीजेपी असेल, राष्ट्रवादी असेल, कोणी या आतापर्यंत या त्यांची सत्ता या ठिकाणी आली होती, मात्र म्हणावा तसा कोणाच्याही काळामध्ये म्हणावा तसा विकास झाला नाही आणि लोकांचे प्रश्न कोणतेही सुटले नाहीत आणि लोकांची नाराजगी आहे. त्यामुळं मी कोणत्याही पक्षाचा विचार न करता, मला देखील ऑफर आली होती की मला तुम्ही या पक्षाकडून थांबा, पण एखाद्या पक्षाचं लेबल लागल्याच्या नंतर तुम्हाला पक्षाचा जो प्रोटोकॉल आहे त्या पद्धतीने ऐकावं लागतं. पण आपण आतापर्यंत या पत्रकाराच्या माध्यमातून आपण मुक्तपणे पद्धतीने काम केलेलं आहे. मात्र त्याच उद्देशानं मी काय केलं की अपक्ष आपण कोणाचाही चेहरा न लावता, कोणाचे बॅनर न लावता, आपल्या एक चेहरा समोर करून, आपले एक चिन्ह समोर करून ही निवडणूक लढवणार आहे. खरं तर सर्वांनी अपक्ष निवडणूक लढवायला पाहिजे, मात्र तसं न करता पक्षाकडून काही फंड वगैरे येत असल्यामुळं त्यांनी या पद्धतीने निवडणूक लढवत आहेत. पण मी माझ्याकडे जनातर असल्यामुळे मी निवडणूक लढवत आहे आणि जनतेसाठी निवडणूक लढवत आहे.
या आता सध्याच्या परिस्थितीमध्ये चार पक्षाचे या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. आपण या ठिकाणी फक्त प्रभागाचे उमेदवार आहोत. तर तुम्ही निवडून आल्यानंतर कोण्या पक्षाचा या ठिकाणी अध्यक्ष आल्यानंतर तुम्हाला सहकार्य करेल आणि निधीसाठी पाठपुरावा करेल असं वाटते का?
हे बघा काय असतं, मी निवडून आल्याच्या नंतर मी पत्रकारिता ह्याच्यामध्ये असल्यामुळं मला सगळी जाण आहे कशा पद्धतीने निधी खेचून आणायचा आणि कशा पद्धतीने कामं करून घ्यायचे हे मला सगळं माहिती आहे. नेमकं पत्रकारितेमध्ये असल्यामुळं मला याची जाणीव आहे की नगरसेवकाचे काय कर्तव्य आहेत आणि काय कामं असतात, कशा पद्धतीचा फंड येतो, केंद्राकडून कसा येतो, राज्यातून कसा फंड येतो, 14 वित्त आयोगाचा फंड कसा येतो, दलित वस्तीचा फंड कसा येतो, हे मला सगळ्याची जाणीव आहे. आतापर्यंत त्यांनी एवढा लाखो रुपयाचा निधी, कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी देगलूरला आलेला आहे, मात्र ते जनतेपर्यंत गेलेला नाही. त्याचा बट्टाबोळ या ठिकाणी काही पक्षांनी केलेला आहे आणि सत्ता त्यांच्या आल्यामुळं ते जनतेपर्यंत जाऊ शकलं नाही. त्यामुळे मला याची जाणीव आहे की कशा पद्धतीनं निधी घेऊन यायचा, ते आपल्याला माहिती आहे की आपण त्याचा अभ्यास केलेला आहे की कशा पद्धतीचा निधी आपल्याला मिळतो आणि ते कशा पद्धतीने खर्च केला पाहिजे लोकांसाठी. आणि ते
आपण अपक्ष ही निवडणूक लढवत आहात. प्रचाराच्या वेळेस ज्या ज्या वेळेस आपण मतदारांपुढे जात आहे, तर आपल्याबद्दलचं वलय मतदारांच्या मनामध्ये कशा प्रकारचं आहे, काय सांगाल?
तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे की लोकांची भावना आहे की एक नवीन चेहरा पाहिजे, बदल पाहिजे. त्यांना अपेक्षित आहे की प्रभागामध्ये काहीतरी विकास झाला पाहिजे, म्हणून हे निवडणूक जातोय. आणि त्यांना वाटतंय की बाबा आपल्यामधला कोणीतरी माणूस असावा. आतापर्यंत नगरसेवक झाले 5 वर्ष कोणी बघत नाही. आज पाया पडताना लोक दिसत आहेत, मला पाया पडायची गरज नाही, कारण का मी त्यांना सांगतो की तुम्हाला 5 वर्ष कोणाचे पाया पडून देणार नाही. तुमच्या लोकप्रतिनिधी येतात मात्र 5 वर्षानंतर गायब होतात. पण तुम्हाला कुठल्याही प्रशासनामध्ये अडचण असेल किंवा प्रभागामध्ये अडचण असेल, कोणाचे पाय धरायची वेळ येऊन देणार नाही. तुम्हाला जे काही अडचण असेल मी तुम्हाला इथं येऊन किंवा तुमच्या प्रभागामध्ये जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून तुमचे मी प्रश्न सोडवणार आहे. माझी पुन्हा एकदा विनंती आहे प्रभागातील मतदार बंधूंना की माझे ऑटो चिन्ह आहे. मी विनय कांबळे अरुणराव आपल्यापर्यंत पत्रकारच्या माध्यमातून अनेक वर्षांपासून काम केलं आहे. मात्र अजून पुन्हा काम करण्यासाठी मला प्रभागाच्या प्रतिनिधित्व करण्यासाठी या सभागृहामध्ये जाण्यासाठी नगरपालिकेच्या मला ऑटो या चिन्हासमोरील बटन दाबून 2 तारखेला प्रचंड मताने मला 3 तारखेला मी तुमचा गुलाल घेऊन या ठिकाणी बाहेर निघणार आहे आणि मला मोठ्या मताधिकाने निवडून देण्यासाठी माझ्याला सहकार्य करावे हीच विनंती करतो. धन्यवाद.